बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे नक्षलवादासंदर्भातली. 100 नक्षल्यांना जवानांनी घेरल्याची माहिती मिळते. बिजापूरमध्ये जवान आणि नक्षल्यांमध्ये चकमक झालेली आहे. बिजापूरमध्ये आतापर्यंत 12 नक्षल्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे. माझे सहकारी मनीष या संदर्भातली माहिती देत आहेत. मनीष, नेमकं काय घडतंय त्या ठिकाणी?
तृप्ती, विजापूर आणि तेलंगणा सीमेवर असलेल्या 3 जिल्ह्याच्या नक्षलविरोधी सैनिक मोठी कारवाई करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार माओवाद्यांच्या मोठा कॅडरचा उपस्थितीची माहिती आधारे DRG Bijapur, DRG Sukma, DRG Dantewada, Cobra 204, 205, 206, 208 आणि 210 या पूर्ण संयुक्त बटालियन यांनी 9 वाजतापासून सुरक्षा दल नक्षलवाद्यांमध्ये चकमक उडालेली आहे आणि या विजापूर, मथुर बाबा आणि पुजारी कांकेर या परिसरामध्ये ही चकमक झालेली आहे.
मनीष, याआधी छत्तीसगडमध्ये आपलं ऑपरेशन आटपून येणाऱ्या अधिकाऱ्यांवरती मोठा हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यानंतर आता या जवानांवरती ही कारवाई केली जाते. त्यानंतर हे राबवलं जाणारं हे ऑपरेशन म्हणायचं का नक्षल्यांच्या विरोधामधलं?
हो, हा खूप मोठा ऑपरेशन आहे तृप्ती आणि याच्यामध्ये संयुक्त सैनिकांनी केलेली ही सर्वात मोठी कारवाई आहे आणि 100 नक्षल्यांना 1000 ते 2000 सैनिकांनी घेरून त्यांच्यावर आताही चकमक सुरू आहे आणि आतापर्यंत 12 नक्षली ठार झालेले आहे. पुन्हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. तृप्ती.
मनीष, कोणत्या भागामध्ये ही सध्या चकमक सुरू आहे आणि किती वेळ झालेला आहे चकमक सुरू होऊन?
सकाळी 9 वाजतापासून सुरक्षा दलाने नक्षलामध्ये ही चकमक सुरू आहे, तेव्हापासून आता 9 वाजत आहे तरीही चकमक सुरूच आहे आणि आतापर्यंत 12 नक्षल्यांची पोलिसांनी बरामद केलेले आहेत आणि अजून चकमक सुरूच आहे, म्हणजे नक्षलींचे अजून प्रेत वाढण्याची शक्यता आहे.
निश्चित मनीष, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
तृप्ती.